नमस्कार.
नमस्कार.
भगवद्गीतेतील एका अत्यंत महत्त्वाच्या आणि म्हणता येईल की नाट्यमय क्षणावर आज आपण बोलणार आहोत.
नमस्कार.
हो, अगदी.
आपण आहोत अध्याय 1 श्लोक 24 मध्ये.
म्हणजे कुरुक्षेत्राचं रणांगण आहे आणि युद्धाला तोंड लागण्यापूर्वीचा क्षण.
अगदी निर्णायक क्षण.
आपल्याकडे या श्लोकाचं मूळ संस्कृत मजकूर आहे, त्याचा मराठी अर्थ आहे आणि त्यावर आधारित बरंच विश्लेषण पण आहे.
या सामग्रीतून आपल्याला त्या एका श्लोकातलं गांभीर्य समजून घ्यायचे आहे.
बरोबर. आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य हेतू काय तर या प्रसंगाचा अर्थ आणि संदर्भ समजून घेणे.
कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या अगदी सुरुवातीला घडलेला हा प्रसंग.
हो, आणि अर्जुनाने अशी विनंती का केली असेल, म्हणजे रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेण्याची?
काय विचार असेल त्याचा मागे?
आणि श्रीकृष्ण जे सारथी होते त्यांनी काही न विचारता ती विनंती लगेच मान्य केली.
हो, या कृतीतून काय समजतं आपल्याला?
खरं तर हा फक्त एक श्लोक आहे, पण म्हणतात की तो संपूर्ण गीतेच्या उपदेशाची पायाभरणी करतो.
अगदी. एका श्लोकात युद्धाच्या सुरुवातीचा तो निर्णायक क्षण पकडलाय.
हे पाहणं खरंच खूप रंजक ठरेल. चला मग याचा सविस्तर विचार करूया.
नक्कीच.
तर मग सगळ्यात आधी या श्लोकात नेमकं काय घडतंय, परिस्थिती काय आहे?
संजय सांगतोय धृतराष्ट्राला, नाही का?
हो, संजय ज्याला दिव्य दृष्टी आहे तो हस्तिनापुरात बसलेल्या धृतराष्ट्राला कुरुक्षेत्रावरचं वर्णन ऐकवतोय.
काय म्हणतोय संजय?
तो म्हणतो की अर्जुनाने विनंती केल्यावर भगवान श्रीकृष्णाने, ज्यांना इथे ऋषिकेश म्हटले आहे,
इंद्रियांचे स्वामी.
हो, त्यांनी तो अद्वितीय सर्वोत्तम रथ दोन्ही सैन्यांच्या अगदी मधोमध नेऊन उभा केला.
एकदम मध्यभागी.
आता ह्या दृश्यात कोण कोण आहे? संजय आहे निवेदक, धृतराष्ट्र आहे म्हणजे श्रोता ज्याला हे ऐकवलं जातंय, मग अर्थातच अर्जुन ज्याला गुडाकेश असं विशेषण वापरलंय,
बरोबर. ज्याने झोपेवर म्हणजे अज्ञानावर विजय मिळवला आहे,
तो इथे विनंती करतोय. आणि चौथे अर्थात श्रीकृष्ण.
हृषिकेश. ते कृती करणारे आहेत, सारथ्याच्या भूमिकेत.
हो, ही पात्र आणि त्यांची भूमिका यामुळे या श्लोकाला एक वेगळीच खोली मिळते, नाही का?
अगदी खरं आहे. आणि तुम्ही जी नावं सांगितलीत त्यांचं महत्त्व खरंच खूप आहे. ऋषिकेश म्हणजे इंद्रियांचे स्वामी. श्रीकृष्ण जरी सारथी दिसत असले तरी या नावावरून कळतं की त्यांचं नियंत्रण आहे परिस्थितीवर.
म्हणजे फक्त रथ चालवणारे नाहीयेत ते.
नाही, अगदी अर्जुनाच्या मनोवृत्तीवरही त्यांचं नियंत्रण असू शकतं. आणि दुसरीकडे गुडाकेश अर्जुन,
ज्याने अज्ञानावर विजय मिळवलाय.
हो, पण गंमत बघा, असा हा जागृत अर्जुनच आता मोठ्या गोंधळात पडणार आहे.
हो ना, विषादाच्या गर्तेत जाणार आहे.
म्हणजे या नावांमध्येच कुठेतरी भविष्याची सूचना आहे असं वाटतंय. विरोधाभास आहे.
आणि भारत संबोधन पण वापरले संजयने धृतराष्ट्रासाठी.
हो, धृतराष्ट्र भरतवंशाचा आहे, पण
पण एकाच वंशाचे लोक एकमेकांच्या विरोधात उभे आहेत.
बरोबर. त्यामुळे ते भारत संबोधन त्या भाऊबंदकीच्या लढाईची भीषणता अजून वाढवतं.
म्हणजे नावांमध्येच किती अर्थ भरला आहे.
नक्कीच. आणि पार्श्वभूमी, कुरुक्षेत्राचं मैदान, दोन्हीकडे सैन्य सज्ज आहेत, शंख वाजजेत.
आणि आता प्रत्यक्ष बाण चालण्याआधीचा क्षण, तो तणाव जाणवतो श्लोकात.
हो, शब्दाशब्दातून जाणवतो.
हे नावांचं विश्लेषण खूप महत्वाचं आहे. आता अर्जुनाच्या विनंतीकडे येऊया. त्याने कृष्णाला सांगितलं, सेनयोरुभयोर्मध्ये रथम स्थापय मेच्युत, म्हणजे माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा कर.
आणि या 24व्या श्लोकात संजय तेच सांगतोय.
हो. प्रश्न हा आहे की त्याने रथ मध्येच उभा करायला का सांगितला? कडेला नाही, पुढे नाही, तर एकदम मध्ये?
काय साधायचं होतं त्याला?
आपल्या सोर्सेसमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की अर्जुनाला निरीक्षण करायचं होतं.
यावदेतान निरीक्षेहम योद्धुकामावस्थितान.
म्हणजे जे युद्धाच्या इच्छेने आलेत त्यांना मला बघायचं आहे.
पण हे निरीक्षण कशासाठी? व्यूहरचना करायला, शत्रूची ताकद बघायला?
तसं वाटत नाहीये. नाही ना, कारण तो पुढे म्हणतो की कैर्मय्या सह योद्धव्यम अस्मिन रणसमुद्यमे, म्हणजे मला कोणाकोणाशी लढायचे आहे हे बघायचंय.
यात कुठेतरी एक भावनिक ओढ जास्त वाटते नाही का, रणनीतीपेक्षा?
बरोबर. काय वाटतं तुम्हाला?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. हे फक्त सैनिकी निरीक्षण नक्कीच नाहीये. कारण रणनीतीसाठी कदाचित वेगळी जागा निवडली असती. रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेणं हे एका अर्थाने स्वतःला धोक्यात टाकण्यासारखं आहे.
दोन्ही बाजूनी हल्ला होऊ शकतो.
हो, पण अर्जुनाला समोरासमोर पाहायचं होतं की माझ्या विरोधात कोण कोण उभा आहे.
यात धैर्य आहे, पण एक भावनिक कुतूहल पण दिसतंय.
आणि कदाचित नकळतपणे येणाऱ्या वादळाची चाहूल पण आहे त्यात.
अच्छा.
आणि हे स्थान, याला फक्त भौतिकदृष्ट्या नाही बघता येणार, ते खूप प्रतिकात्मक आहे.
प्रतिकात्मक कसं?
दोन्ही सैन्यांच्या मध्ये म्हणजे अक्षरशः संघर्षाच्या नैतिक द्विधेच्या केंद्रस्थानी उभं राहणं. तिथून एका बाजूला आपलं सैन्य दिसतंय आणि दुसऱ्या बाजूला जे शत्रू आहेत तेही त्याचे आप्तच आहेत.
पितामह भीष्म, गुरुद्रोण.
हो, काका, मामा, भाऊ, मित्र, हे सगळे चेहरे त्याला त्या मध्यभागीच्या जागेवरून जास्त स्पष्ट दिसणार होते.
म्हणजे ते स्थान जणू अर्जुनाच्या मनातील वादळाचं बाह्य प्रतीक होतं.
अगदी. तिथे उभं राहिल्यावरच त्याला त्या युद्धाची खरी भीषणता, त्याची किंमत जाणवणार होती.
आणि याच जाणीवेतून मग गीतेचा जन्म होणार होता.
बरोबर. त्यामुळे कृष्णाने त्याला तिथे नेऊन उभं करणं हे गीतेच्या उपदेशासाठी आवश्यक अशी पार्श्वभूमी तयार करणारं ठरलं.
हो, आणि याच पार्श्वभूमीवर कृष्णाचा प्रतिसाद बघणं महत्वाचं आहे.
त्याने लगेच विनंती मान्य केली.
अर्जुनाने सांगितलं आणि कृष्णाने लगेच केली. श्लोक पुन्हा बघू. एवं मुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम. 24.
म्हणजे गुडाकेश अर्जुनाने असं म्हणताच हृषिकेश श्रीकृष्णाने तो रथोत्तमम, सर्वश्रेष्ठ रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा केला.
इथे दोन गोष्टी आहेत. एक तर कृष्णाने लगेच होकार दिला.
आणि दुसरी म्हणजे त्याने रथोत्तमम तिथे उभा केला.
तर कृष्णाने लगेच होकार का दिला असेल? त्याने विचारायला नको होतं का की अरे, मध्ये जाणं धोकादायक नाहीये?
किंवा तुला नक्की काय बघायचंय, असं काही.
हो, पण कृष्णाने तसं काहीच केलं नाही. तो फक्त सारथी म्हणून आज्ञा पाळत होता. की यात काही खोल अर्थ आहे?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे. वरकरणी बघता एका निष्ठावान सारथ्यासारखं वाटतं हे वागणं. पण आपण लक्षात ठेवायला हवं की तो ऋषिकेश आहे, इंद्रियांचा स्वामी, आणि पुढे तो जगद्गुरू होणार आहे.
त्यामुळे त्याचं प्रत्येक कृत्य अर्थपूर्ण असणार.
हो. त्याने अर्जुनाला प्रश्न न विचारता त्याची इच्छा पूर्ण केली. यातून असं दिसतं की तो अर्जुनाला स्वतःच्या अनुभवातून शिकू देत होता.
अच्छा, म्हणजे त्याला अडवायचं नव्हतं.
नाही, त्याच्या विचार आणि भावनांच्या प्रवासात अडथळा आणायचा नव्हता. कदाचित कृष्णाला माहीत होतं की अर्जुनाच्या मनात काय येणार आहे.
वादळ येणार आहे हे त्याला माहीत होतं.
आणि हेही माहीत होतं की त्यातूनच अर्जुनाला सत्याचं दर्शन घडेल. त्यामुळे अर्जुनाला त्या निर्णायक बिंदूपर्यंत पोचवण्यासाठी
त्याला ते वास्तव स्वतःच्या डोळ्यांनी पाहू देण्यासाठी
कृष्णाने मदत केली. ही कृती म्हणजे अर्जुनाला त्याच्या कर्माच्या आणि भावनेच्या परिणामांना सामोरं जायला तयार करणं होतं.
जसं डॉक्टर रुग्णाला तपासणी करायला सांगतो रोगाची जाणीव करून देण्यासाठी, तसं काहीसं.
अगदी. कृष्ण इथे फक्त रथ चालवणारा सारथी नाही, तर तो अर्जुनाच्या आत्मिक जागृतीचा मार्ग सुलभ करणारा मार्गदर्शक आहे.
आणि तो रथ उत्तम होता. रथोत्तमम या शब्दावर पण जोर आहे.
हो, तो सामान्य रथ नव्हता.
अग्नीने दिलेला दिव्य कपिध्वज असलेला सर्वोत्तम रथ.
अशा रथाला दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेऊन उभं करणं हे फक्त एक वाहन ठेवणं नाहीये.
तर ते एका महत्वाच्या घटनेचं, मोठ्या संवादाचं केंद्रस्थान निश्चित करण्यासारखं होतं.
जणू काही एका महान नाटकासाठी रंगमंच तयार केला जात होता.
बरोबर.
तो उत्तम रथ फक्त भौतिकदृष्ट्या उत्तम नव्हता, तर तो त्या प्रसंगासाठी योग्य होता, त्या महान कार्यासाठी सज्ज होता. आणि त्याला दोन्ही सैन्यांच्या मध्ये, भीष्म आणि द्रोणांच्या समोर, पुढील श्लोकात उल्लेख आहे तसं, उभं करणं हे कृष्णाच्या अचूक नियोजनाचं प्रतीक आहे.
त्याने अर्जुनाला फक्त पाहू दे नाही म्हटलं.
नाही, तर त्याला अशा ठिकाणी ठेवलं जिथून त्याला सर्वाधिक प्रभावीपणे पाहता येईल, जिथे त्याला वास्तवाचा थेट आणि तीव्र अनुभव येईल.
यातून भक्त आणि देव किंवा शिष्य आणि गुरु यांच्या नात्याचा एक वेगळा पैलू दिसतो.
अगदी. गुरु शिष्याला फक्त ज्ञान देत नाही, तर ज्ञानापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवतो.
कधीकधी कठीण अनुभवांना सामोरं जायची संधी देतो.
कृष्णाने इथे तेच केलं.
हो, त्याने अर्जुनाला स्वतःहून सत्याचा शोध घ्यायला प्रवृत्त केलं.
तर आपण जर या श्लोकाचा आणि आपल्या चर्चेचा सार काढायचा प्रयत्न केला तर काय म्हणता येईल?
आपल्या स्रोतांमधून काय दिसतं? अर्जुन पाहण्याची इच्छा व्यक्त करतो.
कृष्ण काही न विचारता लगेच ती इच्छा पूर्ण करतो.
तो सर्वोत्तम रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी एका मोक्याच्या आणि प्रतिकात्मक जागी उभा करतो.
हेतू काय? तर अर्जुनाला बघू देणं की त्याच्या विरोधात लढायला कोण कोण उभा आहे.
वरवर पाहता ही एक सामान्य सैनिकी हालचाल वाटते.
पण आपण पाहिलं की याचे परिणाम किती मोठे आहेत. ही एक छोटीशी कृती अर्जुनाच्या मनातलं प्रचंड द्वंद्व, विषाद, गोंधळ उघड करायला कारणीभूत ठरते.
आणि याच मानसिक अवस्थेतून पुढे संपूर्ण भगवद्गीता येते.
म्हणजे एका रथाच्या जागेवरून जगातल्या सर्वश्रेष्ठ तत्वज्ञानाची सुरुवात होते, हे खरंच खूप विलक्षण आहे.
हो, ही कृती म्हणजे जणू काही धरणाचे दरवाजे उघडल्यासारखी होती. अर्जुनाच्या मनात भावनांचा जो प्रवाह थांबला होता तो मोकळा झाला.
आणि मग जो विषादयोग घडला आणि त्यानंतर कृष्णाचा उपदेश,
हे सगळं या एका क्षणावर अवलंबून होतं. त्यामुळे हा श्लोक फक्त पहिल्या अध्यायातलं वर्णन नाही,
तर तो संपूर्ण गीतेच्या संरचनेतला एक महत्वाचा टप्पा आहे.
अगदी.
तर आजच्या या आपल्या चर्चेचा थोडक्यात आढावा घेऊया. भगवद्गीता अध्याय 1 श्लोक 24 एका अत्यंत निर्णायक क्षणाला आपल्यासमोर आणतो.
अर्जुनाच्या रथाचं ते विशिष्ट स्थान दोन्ही सैन्यांच्या मध्ये.
हे फक्त युद्धाच्या सुरुवातीचं दृश्य नाही, ते स्थान अर्जुनाच्या मानसिक आणि नैतिक संघर्षाचं केंद्र बनतं.
रथाची जागा आणि अर्जुनाची पाहण्याची इच्छा यातूनच पुढे गीतेची चर्चा उलगडते.
हा श्लोक म्हणजे भावी वादळाची नांदी आहे.
अगदी बरोबर. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार येतो मनात.
सांगा ना.
आपण आपल्या आयुष्यात अनेकदा वेगवेगळ्या भूमिकांमध्ये असतो, वेगवेगळ्या ठिकाणी असतो. पण कधी आपण जाणीवपूर्वक आपलं स्थान बदलून पाहतो का?
म्हणजे?
म्हणजे एखाद्या समस्येकडे किंवा परिस्थितीकडे आपण नेहमीच्या सुरक्षित अंतरावरून न पाहता अगदी त्याच्या मध्यभागी जाऊन दोन्ही बाजूंच्या वास्तवाला थेट भिडून पाहतो का?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हा श्लोक आपल्याला आठवण करून देतो की कधीकधी गोष्टी स्पष्टपणे पाहण्यासाठी, सत्य समजून घेण्यासाठी आपल्याला आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडावं लागतं.
त्या परिस्थितीच्या मध्यभागी उभं राहावं लागतं.
हो, ते स्थान कदाचित भावनिकदृष्ट्या त्रासदायक असू शकतं, जसं अर्जुनासाठी झालं. समोर कठोर वास्तव दिसू शकतं.
पण
पण अनेकदा अशा थेट अनुभवातूनच आपल्याला अधिक गहन समजूतदारपणा मिळतो किंवा एखाद्या समस्येवर तोडगा काढण्याची दिशा मिळते.
अर्जुनाने नकळतपणे का होईना रथ मध्ये नेण्यास सांगून स्वतःलाच याच वास्तवाच्या आरशासमोर उभं केलं.
कदाचित आपल्यालाही कधीतरी असा रथ मध्ये नेण्याची गरज भासते.
खरंच हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आपण आपला दृष्टिकोन बदलायला किंवा सत्य स्वीकारायला किती तयार असतो.
अर्जुनाची पुढची अवस्था आपल्याला माहितीये. तो पूर्ण खचून जातो, शस्त्र टाकतो, पण त्यातूनच त्याला ज्ञानाचा मार्ग मिळतो.
बरोबर.
हे आपल्यालाही शिकवतं की कोणतंही मोठं आव्हान स्वीकारण्यापूर्वी किंवा महत्वाचा निर्णय घेण्यापूर्वी परिस्थितीचं थेट आणि निष्पक्षपातीपणे आकलन करणं किती महत्वाचं आहे.
आपल्या भावना आणि विचार तपासणं.
आणि येणाऱ्या परिणामांना सामोरं जायला मानसिकदृष्ट्या सज्ज होणं.
अगदी.
या विचारानिशी आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया.
नक्कीच.
एका श्लोकातून किती अर्थ काढता येतो आणि तो आपल्या जीवनाशी कसा जोडता येतो याचं हे एक उत्तम उदाहरण होतं.